धुळे बँड पथक major assistant sub inspector Satish Wagh. मंचावरील मान्यवरांना मानवंदना देताना mobile forensic van police sub inspector Dhananjay More, police हवालदार.
Maharashtra राज्य स्थापना दिनाचा वर्धापन दिन संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनानिमित्त धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी जिल्हावासियांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचं देखील स्वागत केलं आहे. यावेळी विविध विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच मुंबई येथे पार पडत असलेल्या तीन दिवसीय वेव्हर्स परिषदेबद्दल जयकुमार रावल यांनी समाधान व्यक्त केले असून आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या परिषदेचा मान महाराष्ट्राला मिळाला असल्याने महाराष्ट्राची प्रगती ही देशस्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होण्यास मदत होणार असल्याची प्रतिक्रिया जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे.
केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाचे कणखर असे पंतप्रधान माननीय मोदीजींनी जातनिहाय गणना करण्यासंदर्भातील सुतोवाच करून निर्णय घेतलेला आहे. अनेक वर्षापासून, दशकापासून, पिढ्यांपासून ही मागणी होती की नेमकं आपल्या देशातलं डेमोग्राफी ही समजावी आणि त्या दृष्टिकोनातून अनेक वर्ष चर्चा चालली, पण निर्णय घेण्याबाबतीत कोणी त्याच्यामध्ये निर्णय घेत नव्हतं. नेहमीप्रमाणेच जे कधी झालं नाही आणि जे देशाच्या हिताचं आहे तो निर्णय माननीय मोदी साहेब घेत असतात. मोदी साहेबांनी तो निर्णय घेतल्यामुळे तळागाळातील सामान्य लोकांमध्ये एक हर्ष आणि आनंदाचं वातावरण आहे की त्या माध्यमातून या देशामधलं काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि आसामपासून तर द्वारकापर्यंत या देशामधली डेमोग्राफी आणि सारी माहिती ही आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. जातनिहाय गणना होणार आहे आणि त्या माध्यमातून जनतेची जी मागणी होती सामान्य तबक्यातील वर्गांना त्या माध्यमातून निधी किंवा न्याय हा सगळा मिळू शकणार आणि म्हणून एक आनंदाचं, एक उत्साहाचं वातावरण आहे. शेवटी देशकर म्हणून आपण भारतीय म्हणून आपण सारे बंधूच आहात.
आणि देशमध्ये आपण सगळे एक बंधुभावचं वातावरण आहे, परंतु आकडे हे सगळी माहिती असली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून अत्यंत ऐतिहासिक पाऊ पाऊल आहे. मी धुळे जिल्ह्याच्या वतीने माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून सर्व जे घटक आहेत त्या घटकांच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो. आपण पाहिलं की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आलंय. देवेंद्र फडणवीस साहेब दोघंही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आता थांबणार नाही हे जे ब्रीद आम्ही दिलं होतं त्याला अनुषंगून आता शंभर दीडशे दिवस होत नाही तितक्यात आपल्याकडे वेव्ज नावाची कॉन्फरन्स, आंतरराष्ट्रीय स्तराची conference, world audio visual world audio visual entertainment summit हे महाराष्ट्राला त्याचं आयोजनची संधी मिळाली. त्याच्या माध्यमातून ए आयपासून तर एंटरटेनपासून तर ह्या सगळ्या म्युझिकपासून तर डिजिटलपासून या सगळ्यांना जगाचं एक शिखर परिषद ही इथे घेण्यात आली आणि त्याचं यजमानपद हे महाराष्ट्राला दिलं असं आम्ही आमचं भाग्य समजतो. पुढच्या काळामध्ये जगातलं ऑडिओ व्हिज्युअल कॅपिटल जे आहे जर कुठे असेल तर ते आमच्या महाराष्ट्रामध्ये राहणार. त्या माध्यमातून लाखो कोटी रुपयाची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि आज त्या कार्यक्रमाची सुरुवात मुंबईमध्ये होते. माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती होणार आहे आणि जगातल्या अनेक देशांचे प्रतिनिधी, उच्चस्तरीय त्याच्यामधले अधिकारी, प्रतिनिधी हे इथे आलेत. जगातल्या विविध कंपन्या ज्या आहेत त्यांचे प्रतिनिधी देखील मुंबई इथे दाखल झालेत आणि आजपासून तीन दिवसापर्यंत ही कॉन्फरन्स चालणार आहे आणि या माध्यमातून त्या संदर्भातील पुढच्या दहा वीस वर्षामध्ये ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट या कुठल्या दिशेने जाणार आहे, काय वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स, काय काय होतंय आणि पुढच्या दहा वीस वर्षामध्ये काय होणार आहे याची चर्चा ही आमच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होते. आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्या दिनानिमित्त ही सुरुवात अत्यंत योग्य होते. मी मनापासून देशाचे कणखर पंतप्रधान माननीय मोदी साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेब हे यशस्वी मुख्यमंत्री, दोघंही उपमुख्यमंत्री महोदय यांचं मनापासून अभिनंदन करतो.
याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपाचे आयुक्त डॉ डॉक्टर अमिता दगडे पाटील, एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यातल्या बसस्थानकाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्या अशा प्रकारची मागणी करत आंबेडकरी युवकांनी हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर व संविधान घेत संतोषी माता चौकात चक्काजाम आंदोलन केलं आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, बसस्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंच पाहिजे आदी घोषणांमुळे परिसर दणाणून गेला होता. चक्काजाम आंदोलनामुळे काही काळ वाहनांचा चक्काजाम झाला होता. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या पार्श्वभूमीवर दलित समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. मागण्या मान्य न झाल्यास सात जूनला आमरण उपोषण करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. बसस्थानकासह संकुलाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी व इतर कामासाठी मनपा प्रशासनाने एक कोटींचा निधी द्यावा, मध्यवर्ती बसस्थानकाचे प्रवेशद्वार जैसे तेच राहू द्यावे, अन्यत्र दुसरीकडे स्थलांतरित करू नये या प्रमुख मागण्यांकरिता दलित समाजाच्या वतीने एस टी महामंडळाला पत्रव्यवहार देखील करण्यात आला. पत्रव्यवहार करूनही कुठलाच खुलासा न झाल्याने अखेर आंबेडकरी युवकांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलन करूनही मागण्या मान्य न झाल्यास येत्या काळात आमरण उपोषण करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. यावेळी आनंद लोंढे, किरण गायकवाड, ॲडव्होकेट संतोष जाधव, महेंद्र बोरसे, संदीप पवार, सागर खैरनार, समाधान बैसाने, उमेश कडरे, सुनीता गोपाळ, समाधान पाटील, गोपाल शिरसाट, वंदना बागुल, मेघराज वाघ, संतोष अजमे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मे महाराष्ट्र दिवस आहे आज आणि कामगार दिवसही आहे. भारतातल्या कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे हे कुणाला सांगायची गरज नाहीये. आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून किरण अण्णा गायकवाड, संतोष दादा जाधव, समाधान बैसानी आणि सर्व जमलेल्या महिला भगिनी वगैरे आम्ही पाठपुरावा करत आहोत की धुळे शहर बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. दुसरी म्हणजे यांनी एक असा जातीवादी घट घातलेला आहे की जे स्थला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूने, मध्यवर्ती पुतळ्याच्या बाजूने बस स्थानकाचे जे प्रवेशद्वार आहे ते स्थलांतरित करून ते इकडच्या बाजूला घेऊन येत आहेत. म्हणजे तो रस्ता पूर्ण अंधारात टाकायचा. कारण विचारताना त्यांनी सांगितलं की माननीय न्यायालयाने सांगितलंय की इकडून गाड्या जाऊ द्यायच्या नाही बस स्थानकाच्या आणि आमच्या दीड किलोमीटरचा येऊन जाऊन म्हणजे महिन्याचं आमचं एक दीड कोटीचं नुकसान होतं. आम्ही जेव्हा माहिती काढली तर फक्त तीन ते चार तासच त्यांना मनाव केलेला आहे. कोर्टाचा जो टायमिंग असतो म्हणजे तिथले अधिकारी एकदम धोडपेक करतायत. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं समाज बांधवांनी की आज या ठिकाणी सर्व समाज समावेशक युवकांनी मिळून इथे रस्ता रोको करायचा, चक्काजाम आंदोलन करायचा. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा जरी प्रशासनाला जाग येत नसेल तर सहा सात जून नंतर आम्ही आमरण उपोषणाला मोठ्या संख्येने बसणार आहोत. होणाऱ्या नुकसानीस संबंधित विभागाचे सर्व कर्मचारी जबाबदार राहतील. त्याच्यानंतर धुळे शहरातलं जे काही मध्यवर्ती बस स्थानकाजवळचं आपलं पूर्णकृती पुतळ्याचं बाबासाहेबांचं स्मारक आहे, जवळपास सात महिन्यापासून त्या स्मारकाला नूतनीकरणासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी जवळपास आम्ही एक कोटीची निधी मागतोय, त्याला सुद्धा संबंधित प्रशासनाकडून नेहमी टाळाटाळ केली जाते, तर ती पण आमची मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. अशा विविध आमच्या मागण्या आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. ज्ञानदानाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सोनगीरच्या एन जी बागुल हायस्कूलचे उपशिक्षक भानुदास हिरामन माळी, उपशिक्षक मधुकर रोकडे व महिला शिपाई रुक्मिणी भिल यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम संप संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्राचार्य एच एस विस्पुते हे होते. सेवापूर्तीचा कार्यक्रमाचं आयोजन एन जी बागुल हायस्कूलच्या आवारात करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेच्या शिक्षकांसह उपस्थित मान्यवरांनी या सेवानिवृत्त होणाऱ्या तिघांविषयी स्तुतीसुमने उधळत त्यांच्या कामाचं कौतुक केलं आहे. यावेळी सेवानिवृत्त होणाऱ्या या तिघांनी मनोगत व्यक्त करत संस्थेत काम करताना आलेला अनुभव, ज्ञानदानाच्या माध्यमातून उच्च पदावर कार्यरत असलेले विद्यार्थी तसेच संस्थेच्या प्रेमरूपी कुटुंबाचं कौतुक करत मनोगत व्यक्त केलं आहे. यावेळी संस्थेसह इतर संघटनांच्या वतीने सेवानिवृत्त झालेल्या तिघांचाही कुटुंबासह जंगी सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून सोनगीर विद्याप्रसारक मंडळाच्या एन जी बागुल हायस्कूल संलग्न कनिष्ठ महाविद्यालयात भानुदास माळी, मधुकर रोकडे या दोन उपशिक्षकांसह रुक्मिणी भिल या महिला शिपाईने इमानी इतबारी काम करत गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. विद्यार्थी घडवत असताना अनेक भूमिका देखील या सेवानिवृत्त शिक्षकांनी निभावल्या आहे. विज्ञान विषयात भानुदास माळी यांनी तेहतीस वर्ष तर मधुकर रोकडे यांनी मराठी विषयात अडतीस वर्ष ज्ञानदानाचं काम केलं आहे. तर महिला शिपाई रुक्मिणी भिल यांनी देखील सत्तावीस वर्ष सेवा बजावली आहे. या कालावधीत त्यांना संस्थेचे अध्यक्ष सुनील बागुल यांचं वेळोवेळी मोलाचं असं मार्गदर्शन देखील लाभलं आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसह कुटुंबाच्या उपस्थितीत सेवापूर्ती सोहळा पार पडला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील बागुल, संस्थेचे सचिव शेखर बागुल, खजिनदार अविनाश महाजन, कैलासवासी अण्णासाहेब एन जी बागुल प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित बागुल, महाविद्यालयाचे प्राचार्य एच एस विस्पुते, उपप्राचार्य के बी दुसाने, पर्यवेक्षक V S Sonar, Yashwant Dhangar, N R Badani यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हात खाली घेऊ का?
हां, बोला.
माझं नाव बी एस बागुल, सोनगीर विद्या प्रसारक मंडळ सोनगीर संस्थेचे अध्यक्ष.
आज दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शाळेचे शिक्षक Shri M R Rokade sir, B S C B Ed, आपल्या B A B Ed, B H Mali sir, B S C B Ed, Shrimati Rukmatai Thakare शिपाई आज दिन निवृत्त, आज सेवानिवृत्त होत आहे. त्यांचा कार्यक्रम आज सेवानिवृत्त कार्यक्रम शाळेच्या आवारात उत्साहात पार पाडला. या सर्व शिक्षकांचं मी आज त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देत आहे. असं झालं. या शाळेतून अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर रुजू झाले. शिक्षकांना संस्थेच्या वेळोवेळी वेळोवेळी काय म्हणायला त्याने मार्गदर्शन केलेले आहे आणि आजही करीत आहे. हे शिक्षक रिटायर जरी झाले तरी या संस्थेत त्यांचा मान सन्मान कायम राहील. यांच्यामुळे विद्यार्थी घडलेले आहेत. रोकडे सर काम एकदम निस्वार्थपणे काम करणारे होते. बी एच माळी तसंच रोख आणि आमची रुक्माताई म्हणजे आमच्या गावाचे माजी सरपंच पण आहेत आणि कार्यरतपणे शिपाई कार्यरत पण होते, तरी त्यांनी सरपंचाचा पदभार सांभाळून शाळेचा कारभार पाहिलेला आहे. त्यांचे हे फार कौतुकास्पद आहे. बस.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अक्कलकुवा येथील तहसील कार्यालयात सकाळी आठ वाजेच्या दरम्यान अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
यावेळी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पृथ्वीसिंग पाडवी, विश्वासराव मराठे, रवींद्र चौधरी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, लोकसभा युवा अध्यक्ष ललितकुमार जाट, विक्रमसिंग चंदेल, अंबू राणा, शहर प्रमुख राघवेंद्र सिंग चंदेल, प्राध्यापक दिनेश खरात, गट विकास अधिकारी लालू पावरा, पत्रकार इम इम्रान पठाण, शुभम बन्साली, राजू पवार, आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुझेफा बलोच तसेच अक्कलकुवा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, अक्कलकुवा. दोंडाईचाकरांच्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय बहुउद्देशीय संस्थेने पुढाकार घेतला असून एकात्म मानववाद व अंत्योदयाचा आदर्श घेऊन जनसेवेसाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. या उपक्रमाची सुरुवात एक मे पासून होणार आहे. संस्थेचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहे. शासनाच्या संबंधित विभागापर्यंत पोहोचवून सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा उपक्रम म्हणजे केवळ सेवा नव्हे तर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांच्या जीवनात बदल घडवण्याचा हा प्रयत्न आहे, जो पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या तत्वांशी सुसंगत असल्याची माहिती उपाध्याय यांनी दिली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी म्हणून दोंडाईच्यातील प्रत्येक घराला भारतीय राष्ट्रध्वज विनामूल्य वाटप केले जाणार आहे. या माध्यमातून नागरिकांमध्ये राष्ट्र अभिमान जागवण्याचा हा प्रयत्न आहे. सुरुवातीला दोंडाईचा शहरापासून या उपक्रमाची सुरुवात होणार असून पुढे शिंदखेडा तालुक्यासह जिल्ह्यात हा उपक्रम राबवला जाईल, अशी माहिती देखील रवींद्र उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र उपाध्याय, अभिषेक उपाध्याय यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मे महाराष्ट्र दिवसच्या निमित्ताने पंडित दीनदयाल बहुउद्देशीय संस्था एक पाऊल लोकांच्या मदतीसाठी धाव जाणार आहे. एक मेच्या दिवशी महाराष्ट्र याला महाराष्ट्र गौरवित दिवस म्हटला जातो आणि या शुभ दिवशी या संस्थेने लोकहिताचा एक विषय घेतला आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचे जे घोषवाक्य होते की एकात्म मानववाद आणि अंत्योदय, तर एकात्म मानववादाची खूप गरज आहे भारतामध्ये. आज जे गोरगरीब लोक आहेत किंवा अंत्योदय या दोघी विषयांना या दोघी विषयांना पंडितजींनी खूप हाताळलं होतं, पण कुठंतरी सामान्य जनता या दोघी विषयांपासून वंचित आहे. तर ही संस्था <clears throat> सगळ्या लोकांकडे घरोघरी जाऊन आपल्या काय अडचणी आहेत त्या अडचणी विचारून त्या अडचणींचा समन्वय करून आणि प्रशासक आणि जनता यांच्यामधला जो दुरावा होऊन गेला आहे मागच्या चार पाच वर्षापासून, कारण की निवडणुका वगैरे सगळे थांबलेले आहेत. मागच्या चार वर्षापासून प्रशासक आपल्या आपल्या पद्धतीने सगळं विकास करत आहे, पण ज्या ॲक्च्युअल समस्या आहेत त्या लोकांच्या वेगळ्या आहेत. तर शासन आणि प्रशासन आणि समस्या यांचा समन्वय घालवण्यासाठी हा जो व्यासपीठ आम्ही देणार आहे आणि त्याच्या माध्यमाने कलेक्टर ऑफिस असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या कर्मचाऱ्यांचा समन्वय आणि लोकांचं हे बसून आणि त्यांचे कागदांची पूर्तता करून त्या विकासापासून जे वंचित आहेत त्यांना न्याय देण्यासाठी ही संस्था काम करणार आहे. या संस्थेचा एवढा हा उद्देश आहे. पण ज्या पद्धतीने समस्या येतील तर पुढच्या समस्यांवर आणखीन जोरात ही स संघटना काम करेल. आज.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. दोंडाईचा येथील अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये आज महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सकाळी शाळेच्या प्रांगणात विद्यालयाचे शिक्षक सलमान पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने तिरंग्याला सलामी दिली. समूह गीतातून राष्ट्रगीत सादर केले. यानंतर उपस्थितांना महाराष्ट्र दिनाचे महत्त्व व राज्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाबद्दल माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये महाराष्ट्राची लोककला, पारंपरिक नृत्य आणि गीत यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्कृष्ट प्रदर्शन केले, ज्यामुळे उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना दाद दिली. या व्यतिरिक्त कार्यक्रमात चावडी वाचन देखील करण्यात आले, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण घटना, समाज सुधारक रिपीट समाज सुधारकांच्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या राज्याच्या गौरवशाली इतिहासाची माहिती मिळाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या नियोजनबद्ध प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना निकालपत्रक देण्यात आले, तसंच मिठाई वितरित करण्यात आली. एकंदरीत अँग्लो उर्दू हायस्कूलमधील महाराष्ट्र दिन उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात संपन्न झाला, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये राज्याबद्दलचा आदर आणि प्रेम अधिक दृढ झाले.
प्रतिनिधी मिसबा कौसर, Maza Maharashtra News, दोंडाईचा.